नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या उद्याच्या भागात काही जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे मीरा पण घरी येते. मीरा घरी येऊन सरळ त्या मायाच्या कानफट्ट्यात वाजवते, तिच्या कानाखाली वाजवते आणि सगळ्या घरच्यांना सांगते, ही नालायक, ही नीच माया, हिने आपल्या वेदाला विष खाऊ घालण्याचा प्रयत्न केलाय, हिने आपल्या वेदाला विष खाऊ घातलंय. हे ऐकून सगळ्यांना तर एकदम मोठा शॉक लागतो. सगळे बोलता, माया तू असं वागशील असं आम्हाला अजिबातच वाटलं नव्हतं. मायाला पण एकदम मोठा धक्का लागतो. माया विचारामध्ये पडते. मायाला असं वाटतं हे सगळं हिला कसं काय कळलं बरं, हिला कोणी सांगितलं असेल मी विष खाऊ घातलंय ते. तेवढ्यात माया आता नाटकं करू लागत असते. माया म्हणते, मी का बरं तिला विष खाऊ घालू बरं. तेवढ्यात मीरा पण म्हणते, आता हे तुझे नाटकं, तुझे कारस्थानं बंद कर, मला सगळं कळलंय, तू वेदाला विष खाऊ घातलंय, तू वेदाला विषारी बिस्किट दिलंय. तेवढ्यात माया पण बोलते, नाही मी तिला अजिबातच विषारी बिस्किट नाही दिलंय. अनन्या पण म्हणू लागत असते. अनन्या म्हणते, मला असं अजिबातच वाटलं नव्हतं माया तू असे कारस्थानं करशील, मला माहिती होतं तू खूप विचित्र बाई आहे, तू खूप वाईट आहे, पण तू एवढं विष खाऊ घालशील असं मला अजिबातच वाटलं नव्हतं. दादासाहेब पण बोलता, माया आजचा हा दिवस तुझ्या घरातला शेवटचा असेल, उद्यापासून तुला आहे ना या घरामध्ये अजिबातच जागा नसेल. तेवढ्यात वरून मंजिरी पण येते. मंजिरी म्हणते, तिने अजिबातच तिला विष खाऊ घातलेलं नाहीये. तेवढ्यात मीरा पण म्हणते, मला सगळं कळलं, तिने तिला विष खाऊ घातलेलं आहे, मायानेच आपल्या वेदाला विष खाऊ घातलंय. अथर्वला तर एकदम मोठं टेन्शन येतं. अथर्वला काय करावं काही नाही, काही एक सुचत नसतं. तेवढ्यात मंजिरी पण म्हणते, मी आता वरून वेदाला खाली घेऊन येते, जर का वेदा खाली आली तर तुला हे घर सोडून जावं लागेल मीरा, जर का वेदा खाली नाही आली, तिने विष खाऊ घातलेलं असेल तिला, तर हे घर मायाला सोडून जावं लागेल. मायाला तर एकदम टेन्शन येतं. माया विचारात पडते. माया म्हणते, हे असं का बोलताय बरं ते, म्हणजे आता मला हे घर सोडून जावं लागेल, मी तर तिला विष खाऊ घातले, ती विष खाऊन मरून केव्हाच पडली असेल, आता मला हे घर सोडून जावं लागेल. अशाने ते मायाला ते एकदम टेन्शन येतं. ती फार रडू रडू करू लागत असते. तेव्हाच मीरा पण बोलते, हो चालेल असं म्हणून प्रेक्षकांना पहिल्यांदाच ती मंजिरी त्या वेदाला जिवंत करते. मंजिरी वेदाला जिवंत करून डायरेक्ट खाली घेऊन येणार राहते. आणि आता मंजिरीने वेदाला खाली आणल्यावरती आता वेदा सगळं बोलेल का? आता वेदा म्हणेल काहीनीच मला विषारी बिस्किट खायला घातलं होतं, ही म्हटली होती मी तुझ्या आई बाबांना संपवून टाकेल जर का मी हे बिस्किट खाल्लं नाही तर. आणि असं वेदांनी सांगितल्यावरती त्या मायाचे कसे बारा वाजता ती माया हे घर सोडून कसं जाते पाहणं फारच रंजक ठरणार आहे. कारण की आता मीरा हे घर सोडून नाही जाणार आहे, डायरेक्ट ती माया हे घर सोडून जाणार आहे. आता वेदा सगळ्यांसमोर मोठा खुलासा करणार आहे. तुम्हाला काय वाटतं या मालिकेबद्दल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार या मालिकेची डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.